दोन प्रश्न विचारले होते. एक तर तुकडी जी शाळांशी निगडीत ज्युनियर कॉलेजेस आहेत ते छोटे वर्ग असतात, त्यामुळे 60च्या वर मुलं बसू शकत नाहीत आणि शासनाचा नियम 60 हाच आहे. पण महाविद्यालयांच्या जोडलेल्या शाळा तुकड्यांसाठी 120चा कमाल मर्यादा असल्यामुळे सॉफ्टवेअर जे नवीन तयार केलं ते स्वीकारत नाही 60ची तुकडी आणि त्याच्यातून राज्यातल्या ज्युनियर कॉलेजचे अनेक तुकड्या रद्द होत आहेत आणि शिक्षक सरप्लस होत आहे आणि विद्यार्थ्यांवरती अन्याय होत आहे. शासनानं ते मान्य केलं याच्यामध्ये, मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्याची दुरुस्ती अद्याप झालेली नाही, ती केल्याशिवाय संच मान्यता होणार नाही आणि त्यामुळे सगळा पुढचा प्रश्न अडकला आहे. ते करणार का नंबर 1. आणि नंबर 2, माननीय मंत्री महोदयांनी ते आल्यानंतर 935 पायाभूत पदांची जी वाढीव पदांना मान्यता दिली, त्यांच्या वेतनाची तरतूद असूनही वेतन सुरू झालेलं नाही. या दोन्ही गोष्टीबाबत माननीय मंत्री महोदय समाधान करतील काय?
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य कपिल पाटील यांनी दोन मुद्दे मांडले. एक तर तो सॉफ्टवेअरचा विषयाचा आहे. एक तर मुळात 60ची असताना ती नंतर 80पर्यंत वाढवली होती. त्या त्या ठिकाणच्या शाळांवर प्रवेशासाठी येणारा ताण लक्षात घेता शाळांच्या आणि कॉलेजेस, ज्युनियर कॉलेजच्या विनंतीप्रमाणे ती आपण वाढवून दिली.
7 नंबरची घेतली. संजय राठोड.
आता हे सॉफ्टवेअर करताना 120चा आकडा ठेवला होता याच्यासाठी की ज्या महाविद्यालयाला संलग्न असणाऱ्या 11वी 12वीला 120ची क्षमता आहे, तर अनेक ज्युनियर कॉलेजने त्यावेळी काय केलं की 60-60च्या दोन तुकड्या दाखवून जास्त शिक्षक लावले आणि जास्त पगार काढला सरकारचा. हे होऊ नये म्हणून ते सॉफ्टवेअर काढलं होतं. पण माझं कामाची पद्धत ही वेगळ्या पद्धतीची आहे. माझं मत आहे की जी माहिती आहे ती माहिती तुम्ही भरा, ती माहिती आम्ही स्वीकारणारं सॉफ्टवेअर दुरुस्त करू, पण त्या माहितीत जर काही चुकीचं असेल तर शाळेचं अनुदान तर बंद करू, पण त्या मुख्याध्यापकाला जेलमध्ये टाकू.
या धनंजय मुंडे चिठ्ठी कुठे आहे? ते आपण विचारलं ना साहेबांना.
हे मान्य आहे ना हे आधी ते सांगा. उद्या पुन्हा मोर्चा काढायचा नाही, शिक्षकाला जेल आणि गुन्हेगार. माझं म्हणणं आहे प्रोॲक्टिव्ह.
थांबा, त्यांना उत्तर देऊन द्या. धमकी नाही हो, धमकी नाही ती द्या. बोला बोला. अहो नाही, धमकी नाही कपिलजी, बसा. साहेब, काढायचा नाही अशी अपेक्षा आहे असं म्हणत, असं म्हणत.